ते पत्रकार आले, टी व्ही चॅनलवाले आले, तर सगळे गावकरी आले. तर सगळ्यासाठी आनंदाची बातमी, तुमच्या या अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे ही बाँड्रीच आहे, अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये चौथा आला बऱ्याच राज्यामध्ये, म्हणजे पाऊस आता एकदम बंद होणार नाही, पण मुंबईला मात्र पाऊस चालू राहणार आहे. पाच, सहा, सात सप्टेंबरमध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा या पट्ट्यामध्ये पाऊस चालू राहणार आहे. म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय झालं, मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही जणांचे मूग काढण्यात आले, उडीद काढण्यात आले. तुम्ही काय करा, तेरा सप्टेंबरपर्यंत तुमचे उडीद मूग काढून घ्या, कारण की तेरा सप्टेंबरपासून काय होणार आहे, पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. तेरा सप्टेंबरला नागपूर, यवतमाळकडे पाऊस नांदेडकडे असणार आहे. चौदाला तो पाऊस मराठवाड्यात येणार आहे, पंधराला आणखीन पुढं सरकणार आहे, सोळाला संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात येतात. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास तेरा सप्टेंबरपासून ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडला नाही पडणार आहे आणि जे भाग वंचित राहिला त्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. म्हणून ही खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर अहिल्यानगर भागामध्ये काय झालं की कोपरगाव झालं, राहता झालं, शिर्डी झालं, टाकळी ढोकेश्वर झालं, पुन्हा बेलपिंपळगाव झालं, या पट्ट्या बालम टाकळी या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊसच पडलेला नाही. तर ह्या पट्ट्यातल्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी, तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरमध्ये तुमच्याकडे जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा.